इयत्ता नववी विषय विज्ञान भाग दोन अंतर्गत मूल्यमापनांतर्गत उपक्रम क्रमांक एक. उपक्रमाचे नाव थॅलोफायटा, ब्रायोफायटा व टेरिडोफायटा या प्रकारच्या प्रत्येकी पाच वनस्पतींचे फोटो मिळवा व माहिती लिहा. उपक्रमाची आवश्यकता. पृथ्वीवर अनेक सजीव आहेत. वनस्पती सजीवांना व मानवाला मदत करीत असतात हे आपल्याला माहीत आहे. वनस्पती नसत्या तर मानवी जीवनसुद्धा अशक्य झाले असते. वनस्पती प्रकाशसंश्लेषण क्रियेत वनस्पती कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि ऑक्सिजन बाहेर टाकतात आणि वातावरणाचे संतुलन राखले जाते. वनस्पती मानवाला अनेक बाबतीत उपयुक्त असतात. त्याची माहिती मिळविण्यासाठी हा उपक्रम मी करीत आहे. उपक्रमासाठी लागणारा कालावधी आठ दिवस. उपक्रमासाठी लागणारे साहित्य वही, पेन, पेन्सिल, अँड्रॉइड मोबाईल, पुस्तक इत्यादी. संदर्भ साहित्य इयत्ता नववी व दहावी क्रमिक पुस्तके, विज्ञान पुस्तके आणि विकिपीडिया. कृती संकलित माहिती. थॅलोफायटा या वर्गातील वनस्पती या साध्या वनस्पती आहेत. या वर्गातील वनस्पतीचे शरीर मूळ, खोड व पाने यामध्ये विभागणी करता येत नाही. या प्रकारच्या वनस्पतींना शैवाल असेही म्हणले जाते. त्यांचे शरीर अविभाजनशील असलेल्या तंतूच्या स्वरूपात असते. या वनस्पती पेशीभोवती सेल्युलोजचे आवरण असते. या वनस्पती एकपेशीय व बहुपेशीय स्पायरोगायरा यांच्यामधील असतात. या वर्गातील जास्तीत जास्त वनस्पती ह्या पाण्यात आढळतात. तसेच काही वनस्पती जास्त पाऊस असतो त्या ठिकाणी ओलसर माती, दगड व लाकडावर सुद्धा आढळतात. पाणी या अधिवासात राहत असल्याने या वनस्पतीमध्ये पाण्याचे वहन होण्याची आवश्यकता नसते. जलवाहिनी ऊती व रसवाहिनी ऊती नसतात. या वनस्पतीमध्ये प्रजनन खंडीभवन या अलैंगिक पद्धतीने होते. पृथ्वीवरील जवळपास निम्म्या ऑक्साईडचे निर्धारण या शैवाल गटामार्फत होते. जलीय सजीवांचे अन्न असलेल्या ऊर्जा समृद्ध संयुगाचे हे मुख्य उत्पादक आहेत. थॅलोफायटा या गटातील वनस्पतींची उदाहरणे उल्ला, लायकेन, चारा, स्पायरोगायरा आणि क्लॅमिडोमोनास इत्यादी. दुसरा गट ब्रायोफायटा, मॉस या नावाने ओळखले जाते. ब्रायोफायटा या विभागात दहा हजारहून अधिक प्रजाती आहेत. या गटातील वनस्पतीमध्ये संवहनी ऊती नसतात. तसेच निश्चित असा आकार होण्यासाठी खोडे, पाने, फुले नसतात. यांचे शरीर रिबिनीप्रमाणे चपटे असते. या वनस्पती बहुपेशी व स्वयंपोषी असतात. या वनस्पतीचा गट खूपच उपयुक्त आहे. या वनस्पती समुद्रतटाच्या खडकाचे क्षरण रोखतात. तसेच उष्णकटिबंधीय वनामध्ये सापडतात. या वनस्पतीमध्ये खोडासारखा भाग, पानासारखा भाग यामध्ये विभागल्या जातात. मुळे नसतात. अन्नाचे वहन करण्यासाठी विशिष्ट ऊतींचा अभाव आढळतो. विखंडन पद्धतीने प्रजनन होते. ओलसर माती, दगड व लाकडावर सुद्धा या वनस्पती आढळतात. ब्रायोफायटा उदाहरणे एक प्युनि प्युनारिया, दोन मार्केन्शिया, तीन रिक्सिया, चार मॉस आणि पाच पेलिया. टेरिडोफायटा या विभागातील वनस्पती ह्या जमिनीवर राहणाऱ्या पहिल्या संवहनी वनस्पती गणल्या जातात. वनस्पतीमध्ये पाणी व अन्नघटकांच्या वाहनासाठी जलवाहिनी व रसवाहिनी ऊती असतात. या वनस्पती दमट वातावरण, सावलीमध्ये वाढतात. या वनस्पतींना नेचेवर्गीय वनस्पती म्हणतात. सजावटीचे झाड किंवा प्रदर्शनीय झाड म्हणून याची लागवड केली जाते. या वनस्पतीचे शरीर मूळ, खोड व पान यामध्ये विभाजित झालेले असते. सिलेजेनिला सारख्या वनस्पतीची पाने लहान, नेचे वनस्पतीची पाने मोठी असतात. काही नेचे वनस्पतीच्या जाती खत म्हणून भाताच्या शेतीमध्ये वापरल्या जातात. उदाहरणे नेचे, मार्सेलिया, इक्विसेटम, सेलेजिनेला आणि ऑडिएटम इत्यादी. अनुमान निष्कर्ष.
सजीवांच्या अस्तित्वासाठी वनस्पतीचे महत्त्व आहे. वनस्पती मानवाला प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत करीत असतात. धन्यवाद.